धाराशिवमध्ये वनविभागाने लावलेली हजारो झाडे पाण्याअभावी वाळण्याच्या मार्गावर. अनेक झाडे जागीच गेली करपून. धाराशिव बार्शी रोडचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडून फुटली पाईपलाईन. गेली पंधरा दिवसांपासून झाडांना पाणी दिलेलं नाही. वन विभागाचे अधिकारी झोपा काढत आहेत का, विचारला जातोय जनसामान्यांतून प्रश्न. धाराशिव शहराजवळील हातलाई डोंगरावर वन विभागाकडून लावण्यात आलेल्या हजारो झाडांना पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन धाराशिव बार्शी या रोडचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडून फुटल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे विहिरीत पाणी असून या झाडांना ऐन उन्हाळ्यात पंधरा दिवसापासून पाणी दिलं गेलं नसल्याने झाडे आता माना टाकू लागले आहेत. यातील अनेक झाडे तर जागीच करपूनही गेली आहेत. रोडचं काम करणारा कॉन्ट्रॅक्टर आणि वन विभागाचे अधिकारी पाईपलाईनची दुरुस्ती केव्हा करणार आणि या झाडांना कधी पाणी मिळणार, हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे.
माझं नाव श्रीमंत बाबूजी मोरे.
हं.
मी दोन हजार बारापासून इथं कार्यरत काम करतो. ह्या झाडाला जवळपास पंधरा दिवसापूर्वी पाणी झालेलं आहे. परवा पंधरा दिवसापासून पाणी झालेलं नाही, पाईपलाईनचा प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळं.
हं. काय प्रॉब्लेम झाला पाहिजे?
पाईपलाईन तुट तुटली आहे पुलाचं काम चालू असल्यामुळं, ती नीट झाल्यामुळे ह्याला पाणी आणखीन आलेलं नाही.
हं.
पाईपलाईन नीट झाल्यानंतर ह्याला पाण्याचं काम चालू होईल.
झाडाची काय अवस्था आहे सध्या?
असं झाडाची अवस्था तर आता सध्याच्याला ठीक आहे, पण सुकायच्या मार्गावर आहे. पाणी द्यायच्या मार्ग पाणी द्यावं लागेल ह्याला. पाणी द्यायची व्यवस्था केली तरच ही जगल, नाही तर जगणार नाही. उन्हाचं प्रमाण जास्त आहे आणि पाणी मागायला लागलं.
हं.
आता काही झाडं सुकायला लागलीत, काही झाडं सुकानात.
हं.
मग ज्या झाडाला सुकतंय त्याला पाण्याची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे ह्याला पाणी देणं गरजेचं आहे.
किती झाड आहेत तरी अंदाजे?
हे जवळपास अठरा हजार झाड आहेत.
देखभालीची जबाबदारी कोणावर आहे?
हे आम्ही वन विभागाचे लोक बघतो.
मग काय झालं नेमकं, पाणी का झालं नाही?
आता ते पाईपलाईन तुटल्यामुळं प्रॉब्लेम निर्माण झाला ना.
हां.
हम्म. त्यांनी टँकर बी लावलं होतं वरी रोपवाटिकेला पाणी देण्यासाठी.
हां.
त्या टँकरनं काही एवढा मेळ लागला नाही. दोन तीन खेपा होत होत्या आणि दोन तीन खेपात जास्त काय भिजत नव्हते, चाळीस पन्नास ब्लेड भिजत होतं. बाकीच्याला पाणी अवधावा होत होती. पण ती एक पाईपलाईन जोडून घेतल्यामुळे ती मार्गाला लागली. शिकायला पाईपलाईन जोडल्यावर ह्याला पाणी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. पाणी पाईपलाईन लवकरात लवकर जोडावी हीच आमची मन.
कोण गुत्तेदार आहे? कशाचं काम चालू होतं आणि कशाने तोडली पाहिजे?
हे रोडचं काम खाल्लं.
हां.
हां
बार्शी रोड.
हा बार्शी रोड.
किती दिवसापासून आहे हे?
हे पंधरा दिवस झाले ह्याला पाणी देऊन.
नाही नाही, हे जे रोप आहेत ना, केव्हापासून आहे ते, का कधीपासून लावले ते?
हे पावसाळ्यात लावलेले आहेत ना, हं, पावसाळा संपल्यानंतर लावले काही.
पावसाळ्याचे.
हं.
कोण साहेब आहेत तुमच्या आता हे?
हे वनरक्षक माने आहेत, शिंदे
आणि हं,
फॉरेस्टर आहेत
हं.
आणि रेंजर त्यांचं नाव काय बरंच आहे ते ध्यानात नाही.
मग त्यांनी येऊन काही इकडे चक्कर वगैरे टाकलेलं नाही का? आता पंधरा दिवस झालं पाणी नाही झाडांना.
वनरक्षक हे आलते आलते
ऑफिसला कळवलं का तुम्ही इथं पाईपलाईन?
हवे कळले, माहिती आहे त्यांना.
हां,
होय,
त्यांना माहिती असून सुद्धा ते गप्प बसलेत ना.
काय पुढं कारवाई? पुढं कारवाई?
त्यांनी काय केलंय काय माहित नाही आम्हाला, पण त्यांना कळवलेलं आहे, माहिती आहे त्यांना.
झाडं वाळाली की नाही?
सुकायला लागलेत, वाळायला नाही काय, सुकायला लागलेत.
हजारो झाडांच्या जीवावर उठलेल्या रोड कॉन्ट्रॅक्टर आणि वनविभागाचे अधिकारी यांच्यावर जिल्हा प्रशासन काय कारवाई करणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. NEWS LOKMANCH धाराशिव.